सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. Alk Marathi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, श्रावणातला हा तिसरा सोमवार आहे. श्रावण महिना हा महादेवाचा महिना मानला जातो. महिनाभर महादेवाची विशेष पूजा केली जाते, ज्यामध्ये रुद्राभिषेक, बिल्वपत्र आणि भस्म अर्पण करणे यासह अनेक परंपरेचा समावेश आहे. पुराणानुसार भगवान शिवाला अर्पण करण्यात येणारी फुले आणि पाने पावसाळ्यातच येतात, त्यामुळे श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. श्रावणात तिसरा सोमवार म्हणजे श्रावणातला मोठा सोमवार. तिसऱ्या सोमवारी आपल्याला महादेवाच्या उच्च कोटीच्या सेवा करायच्या आहेत. तिसऱ्या सोमवारी नारळी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन आहे. पौर्णिमेला आपण सत्यनारायणाची सेवा करतो, कुलदेवीची सेवा करतो. सोमवार असल्याने महादेवाची सेवा होते. हा योग म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे. यामुळे या दिवशी महादेवाच्या जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत, जेणेकरून महादेव प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये सुख, शांती, वैभव सर्व काही मिळेल. तर कोणत्या उच्च कोटीच्या महादेवाच्या सेवा करायच्या आहेत ते पाहू. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असल्यास Alk Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, खालील सेवा महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेकयुक्त आपल्याला करायचे आहेत आणि श्रावण महिन्यात भगवान शिवाची अतिउच्च कोटीची सेवा म्हणजेच रुद्रपाठ. तर कोणत्या सेवा करायच्या आहेत ते पहा. पहिले आपल्याला गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस म्हणायचे आहे. शिवकवच स्तोत्र एक वेळेस म्हणा. शिवमहिम्न स्तोत्र एक वेळेस म्हणा. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळेस म्हणा. श्रीरामरक्षा एक वेळेस म्हणा. श्री कालभैरव अष्टक एक वेळा म्हणा. श्री रुद्र संस्कृतमध्ये किंवा प्राकृतमध्ये एक वेळेस म्हणा. रुद्र गायत्री मंत्र अकरा वेळा आपल्याला म्हणायचा आहे. श्री संजीवनी मंत्र अकरा वेळा म्हणा. अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा म्हणा. महामृत्युंजय मंत्र अकरा वेळेस आपल्याला म्हणायचा आहे. श्री सुक्त एक वेळेस म्हणायचे आहे. शिवनामावली एक वेळा म्हणा. शिवप्रार्थना आपल्याला अकरा वेळा म्हणायची आहे. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ही प्रार्थना आपल्याला अकरा वेळा म्हणायची आहे. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला एक माळ करायची आहे. अशा प्रकारे सोमवारच्या दिवशी आपल्याला या उच्च कोटीच्या सेवा करायच्या आहेत. स्वामी भक्तांनो, या सेवेचे काय फायदे आहेत ते पहा.
पितराच्या त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळते. पती पत्नीमध्ये निवारण होते. घरात कलह निवारण, वाईट शक्ती त्रास निवारण, वास्तुदोष, भूमिदोष निवारण आणि सर्वात रामबाण औषध अट्टल दारू पिणाऱ्याचे व्यसनमुक्ती. घरात मूल व्यसनाधीन होऊन न ऐकणे, घटस्फोट प्रश्न निवारण, संतती समस्या निवारण आदी समस्याचे निवारण होते. ही सेवा चालू असताना आपले कुलदैवत सदा प्रसन्न असते आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. आणि या दिवशी नारळी पौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्याला कुलदेवीचा पाठ करायचा आहे. कुलदेवीचा पाठ करून आपल्याला कुलदेवीचे जास्तीत जास्त सेवा करायची आहे आणि त्यांचाही आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. जर आपण या दिवशी रुद्रवाचन केले तर त्याचेही खूप लाभ आहेत. थोडक्यात रुद्रवाचनाचे काय फायदे आहेत ते सांगते. भगवान शंकर हे कुबेराचे स्वामी तथा मालक असून ज्या घरात नित्य भगवान शंकराची सेवा होते तिथे आर्थिक स्थैर्य लाभते आणि कर्जबाजारीपणा कमी होतो. रुद्रवाचन करताना भगवान शंकराच्या पिंडीवर केल्या गेलेल्या अभिषेकाचे तीर्थ म्हणजे अमृता समान आहे. सर्व प्रकारच्या आधी व्याधी रोग दोष या तीर्थाने नाहीसे होतात. असाध्य आजार बरे होतात. म्हणून कुटुंबातील सर्वांनी हे तीर्थ अवश्य घ्यावे. ज्या कुटुंबात व्यसनाधीन व्यक्ती आहेत तसेच तापट, रागीट, हट्टी मुले आहेत अशा व्यक्तींना व मुलांना हे तीर्थ दररोज दिल्यास त्यांच्या स्वभावात नक्कीच बदल होतो, व्यसनाधीनता कमी होते. भगवान शंकर ही या सृष्टीचे पितृदेवता असून दररोज नित्य रुद्रपठण केल्याने पितृदोषाची तीव्रता कमी होते. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या सेवेने घरात सुख, समृद्धी व भरभराट निर्माण होते. त्यामुळे तुम्हीसुद्धा दररोज रुद्रवाचन करावे. स्वामी भक्तांनो, तिसऱ्या सोमवारी या सर्व उच्च कोटीच्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. या सेवेने आपले घर सुख, समृद्धी, भरभराटीने भरून जाईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास Alk Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.